Uddhav Thackeray आमचे मित्र होते. 2019मध्ये Uddhav Thackeray यांनी आमच्यासोबत निवडणूक लढवली होती. आम्हाला बहुमतही मिळालं होतं. पण निवडणूक निकालानंतर शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना आमच्यापासून तोडलं. ज्यांनी हा खेळ सुरू केला त्यांनीच हा खेळ संपवावा, असं विधान करत अमित शहा यांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. शहांच्या या विधानामुळं राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. उद्धव ठाकरेंना शरद पवार यांनीच भाजपपासून वेगळं केलं असाच शहांच्या बोलण्याचा रोख असल्यानं शिवसेना भाजप युतीत मिठाचा खडा टाकणारे पवारच असल्याचं आता बोललं जातंय. पण शहा यांच्या या विधानात खरंच तथ्य आहे का? पवारांनी उद्धव ठाकरेंना खरंच भाजपपासून तोडलं का? त्याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 2019च्या विधानसभा निवडणूक निकालानंतर महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं वेगानं बदलली. या निकालानंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि राज्यात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि ज्या शिवसेनेसोबत निवडणूक लढवली होती तो भाजप मात्र सर्वाधिक आमदार निवडून येऊनही सत्तेबाहेर राहिला. महाविकास आघाडीच्या या यशस्वी प्रयोगाचं क्रेडिट शरद पवारांना दिलं जातं. पण त्यांचा हा प्रयोग फार काळ टिकला नाही. शिवसेनेत फूट पडली आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळून युतीचं सरकार आलं. पण शिवसेना भाजप युती तुटण्याचं कारण अमित शहांनी बंद दाराआड दिलेलं वचन पूर्ण न केल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. तर आपण असं कोणतंही वचन दिलं नसल्याचं अमित शहांनी डंके की चोट पर सांगितलं. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानंतर अमित शहा यांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. पवारांनी ठाकरेंना भाजपपासून तोडल्याचा आरोप त्यांनी केलाय. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी देखील ही गोष्ट कबूल केली होती. शिवसेना आणि भाजप एकत्र येऊ नये म्हणूनच 2014ला मी भाजपला पाठिंबा दिला होता. माझी पहिल्यापासून इच्छा होती की शिवसेनेनं भाजपबरोबर जाऊ नये. 2014ला ते भाजपसोबत जातील असं ज्यावेळी दिसलं त्यावेळी मी जाणीवपूर्वक भाजपला बाहेरून पाठिंबा दिला. शिवसेना भाजपपासून दूर व्हावी हाच यामागचा हेतू होता, असं वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं. शरद पवारांनी 2014, 2017 आणि 2019ला घेतलेल्या भूमिकामुळेच अमित शहा यांच्या आरोपात तथ्य असल्याचं सांगितलं जातं. आता या तिन्ही वेळी पवारांच्या भूमिका नेमक्या कशा होत्या ते बघूयात. 2014मध्ये देशात मोदी लाट होती. महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक शिवसेना आणि भाजपनं एकत्र लढवली होती. पण विधानसभेला जागा वाटपावरून त्यांच्यात वाद झाला. त्यामुळे हे दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले. याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रात कोणत्याच एका पक्षाला बहुमत मिळालं नाही. युतीचं किंवा आघाडीचं सरकार आणण्यासाठी एकमेकांची मदत घ्यावी लागणार हे स्पष्ट होतं. ही राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता.
आता हा पाठिंबा का दिला होता, यामागचा हेतू काय होता, हे शरद पवारांनीच एका मुलाखतीतून स्पष्ट केलं. शिवसेनेनं भाजपबरोबर जाऊ नये असं पहिल्यापासून वाटत होतं. त्यांनी सरकार बनवलं आणि चालवलं, यात काही वाद नाही. पण भाजपच्या हातातलं सरकार कधीच सेनेच्या हिताचं नव्हतं. दिल्लीत आणि राज्यात त्यांचीच सत्ता होती. शिवसेना किंवा अन्य पक्षांना लोकशाहीमध्ये त्यांच्या पक्षाचं काम करण्याचा अधिकार आहे, हेच भाजपला मुळात मान्य नाही. त्यामुळं आज ना उद्या ते निश्चितपणे या सर्वांना धोका देणार हे स्पष्ट होतं. अशा स्थितीत शिवसेना भाजपमध्ये अंतर वाढावं म्हणून मी तसं बोललो, ही आमची एक राजकीय चाल होती, असं स्पष्टीकरण पवारांनी दिलं होतं. यानंतर 2017 साली पुन्हा एकदा राष्ट्रवादी आणि भाजपच्या युतीसाठी बैठका झाल्या होत्या. याबाबतचा खुलासा सुनील तटकरे यांनी केला. आम्ही सर्वांनी हा निर्णय खूप चर्चा आणि सारासार विचार करून घेतला होता. शरद पवारांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकांमध्ये यावर निर्णय झाला होता. 2016च्या अखेरीस आणि 2017च्या सुरुवातीला आमचं भाजपबरोबर जाण्याचं ठरलं होतं. त्यासाठी राज्यातील 2019च्या लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपही पूर्ण झालं होतं. आमच्या मंत्र्यांची संख्या किती असणार, कोणती खाती मिळणार, कोणत्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद मिळणार या सगळ्याबाबत चर्चा झाली. त्यासाठी दिल्लीत शरद पवार, अमित शहा आणि आणखी एक मध्यस्थाच्या उपस्थितीत बैठक पार पडली. पण राष्ट्रवादी भाजपबरोबर आली तर शिवसेना सत्तेबाहेर असावी अशी अट पवारांनी घातल्याचा दावा तटकरेंनी केला होता. पण पवारांची ही अट अमित शहांना मान्य नव्हती. शिवसेना युतीचाच भाग राहील, त्यांना बाहेर जायचं असेल तर ते जाऊ शकतात, मात्र आम्ही त्यांना बाहेर काढणार नाही, कारण शिवसेना आमचा जुना मित्रपक्ष आहे. वाजपेयी आणि अडवाणींनी त्यांना एनडीएत घेतलं होतं, अशी भूमिका अमित शहांची होती. शहांच्या या भूमिकेमुळं राष्ट्रवादी भाजप युतीची बोलणी फिसकटली. अन्यथा 2017मध्येच पितृपक्षाच्या आत राज्यात भाजप राष्ट्रवादीचं सरकार बनणार होतं. शिवसेनेला बाहेर ठेवण्यासाठी भाजपनं पुनर्विचार करावा यासाठी आम्ही त्यांना एक महिन्याचा कालावधी दिला होता, पण तसं काही घडलं नाही. 1.5 महिने वाट पाहिल्यानंतर या चर्चेला पूर्णविराम मिळाला असा दावा सुनील तटकरेंनी केला होता. त्यामुळे या दाव्यातून शरद पवारांना शिवसेना आणि भाजप एकत्र नको होती हे दिसून येतं. 2014 आणि 2017 असे दोन प्रयत्न फसल्यानंतर 2019मध्ये पुन्हा तिसऱ्यांदा भाजप राष्ट्रवादी युतीची चर्चा झाली. 2019च्या निवडणूक निकालानंतर राज्यात सत्ता स्थापन होण्यापूर्वी दिल्लीत एका बड्या उद्योगपतीच्या घरी अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली होती. या बैठकीला शरद पवारांसह अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. या बैठकीत खातेवाटपही झालं होतं. पण शरद पवार मुंबईत आल्यानंतर त्यांनी शब्द फिरवला. असं असूनही अजित पवारांनी बंडखोरी करत देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शपथ घेतली असा दावा अजित पवारांनी अनेकदा केलाय. 2019 साली भाजपसोबत जाण्यासंदर्भात बैठका झाल्याचं शरद पवारांनी देखील मान्य केलंय. पण ही आमची स्ट्रॅटेजी होती. राज्यात त्यावेळी राष्ट्रपती राजवट होती. राष्ट्रपती राजवट हटवण्यासाठी पहाटेच्या शपथविधीचा प्रयोग केला होता असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं. यानंतर राष्ट्रपती राजवट हटली आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं.
हा सगळा घटनाक्रम पाहिला तर प्रत्येक वेळी पवारांच्या सांगण्यावरूनच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपच्या नेत्यांसोबत बैठका घेतल्याचं देखील दिसून येतं. अशा बैठका किंवा चर्चा झाल्या नाहीत हा मुद्दा पवारांनी देखील कधी खोडून काढला नाहीये. अशा चर्चा होत असतात, अंतिम निर्णय महत्त्वाचा असतो. आम्ही भाजपबरोबर गेलो नाही हाच आमचा अंतिम निर्णय आहे, आम्ही आमची विचारधारा सोडली नाही असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी केलेल्या विविध दाव्यांनुसार पहिल्या दोन प्रयत्नात राष्ट्रवादीनं भाजपबरोबर जाण्याचा आणि शिवसेनेला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतं. पण तो प्रयत्न यशस्वी होत नसल्याचं दिसल्यानंतर 2019मध्ये पवारांनी शिवसेनेला सोबत घेतलं आणि भाजपला बाहेर ढकलल्याचं दिसतं. आता हा सगळा घटनाक्रम पाहिला तर अमित शहा यांच्या म्हणण्याप्रमाणे sharad pawar यांनीच Uddhav Thackeray यांना भाजपपासून तोडलं असं म्हणायला जागा उरते. शहा यांच्या या दाव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? पवारांनी खरंच स्ट्रॅटेजी आखून उद्धव ठाकरेंना भाजपपासून तोडलं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.